नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि धक्कादायक बातम्या. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. एकोणतीस जून रविवार काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे मित्रांनो. तर यासंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पावसामुळे माती खरडून मेहकर लोणार येथील वडगाव तेजन जवळच्या रस्त्यावर आली आणि याच मातीत एक चार चाकी वाहन सलग पाच वेळा पलटले. या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर तिघे जखमी झाले. लोणार तालुक्यात सव्वीस जूनच्या मध्यरात्री ही भीषण दुर्घटना घडली. मृतक आणि जखमी चौघेही लोणारचे आहेत. ते मेहकरवरून लोणारकडे जात होते. पुढील बातमी बघा. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर हातोला रस्त्यावर दोन दुचाकींची समोरासमोर भीषण धडक होऊन तिघांचा मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. लिमगाव पाटी जवळ शनिवारी रात्री साडेसातच्या सुमारास हा अपघात घडला. अपघात इतका भीषण होता की दोन्ही दुचाकींचा चक्काचूर झालाय. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत तातडीने मदतकार्य सुरू केलं. अपघाताची माहिती पोलिसांनाही देण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचले व त्यांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. अलीकडे रस्ते अपघातांचे प्रमाण वाढले असून राजकीय अपडेटकडून सर्वांना आवाहन करण्यात येते की वाहने सुरक्षित चालवा, नियमांचे पालन करा आणि हेल्मेट परिधान करा ही कडकडीची विनंती. पुढील बातमी बघा. जुनी शेमळी सटाणा मालेगाव रस्त्यावरील आघार शिवारातील शेतकरी हॉटेल समोर मालवाहतूक मॅक्सिमो व मालवाहतूक ट्रक यांचा समोरासमोर अपघात होऊन अजमीर सौंदाणे येथील तरुण वय अठरा, करहे येथील तरुण वय एकोणीस यांचा मृत्यू झाला. दोन तरुणांच्या मृत्यूमुळे अजमीर सौंदाणे आणि करहे अशा दोन्ही गावावर शोककळा पसरली आहे. हा अपघात इतका भीषण अपघात होता की त्यात दोन तरुणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर तिसरा तरुण हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर नाशिकला खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यावेळी स्थानिक नागरिकांनी अपघातग्रस्त तरुणांना उपचारासाठी रवाना केले. वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल झाला आहे. पुढील बातमी बघा. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जवळ हातखंबा येथे झालेल्या भीषण अपघातात एकाचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला आहे. अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार व्यक्ती राहणार पाली गराटेवाडी यांचा जागीच मृत्यू झाला. हातखंबा येथील पुलाजवळील धोकादायक वळणावर पुन्हा एकदा भीषण अपघात झाला. हा अपघात शनिवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास झाला. त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की यांच्या दुचाकीचा चक्काचूर झाला. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर धडक दिलेल्या अज्ञात वाहन चालक घटनास्थळावरून पसार झाला. या अपघाताची माहिती मिळताच हातखंबा येथील महामार्ग वाहतूक केंद्राच्या पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत सुरू ठेवली.